मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची मोठी बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजनेबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. नेमकं वक्तव्य काय केलं आपण बघितलं पाहिजे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबरच्या हप्त्याची लाभार्थी महिलांना प्रतीक्षा आहे. लाडकी बहीण योजनेतून पात्र लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. तीच अपेक्षा आता ऑक्टोबर महिन्याची सुद्धा लागलेली आहे. परंतु ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी येणार ते अजून अद्यापही महिलांना माहीत नाही. तरी आपण बघूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे दर महिन्याला पात्र लाभार्थी महिलांना 1500 रुपये दिले जातात. ऑक्टोबरच्या हप्त्याची 1500 रुपये कधी मिळणार याकडे राज्यातील पात्र लाभार्थी महिलांचे लक्ष लागले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. फडणवीस यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत कधीच बंद करणार नाही असं म्हटलं आहे. ते फलटण येथे कार्यक्रमात बोलले होते. नेमकं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कधीही बंद होणार नाही. देवेंद्र फडणवीस लाडकी बहिणीबाबत नेमकं काय म्हणाले बघूयात. देवेंद्र फडणवीस म्हणाले, आपलं जे महायुतीचं सरकार आहे ते विकासाचा विचार करणारं आहे. आम्हाला समाजातील प्रत्येक व्यक्तीचा विकास हवा आहे. या महाराष्ट्रातील दुष्काळी भाग आहे, त्यातला दुष्काळ आम्हाला दूर करायचा आहे. आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आम्हाला मदत करायची आहे. आपण बघा, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर संकट आल्यानंतर आजपर्यंतच्या इतिहासातील सर्वात मोठं पॅकेज 32 लाख कोटी रुपयांचं पॅकेज त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांकरिता दिलं आहे. आज शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जाणं देखील सुरू झालं आहे. कुठल्याही परिस्थितीत आम्ही सुरू केलेली योजना कधीच बंद होऊ देणार नाही. सातत्याने काही लोक सांगत असतील लाडकी बहीण योजना बंद होणार आहे. जोपर्यंत देवाभाऊ शिंदे साहेब अजितदादा आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना आम्ही कधीच बंद होऊ देणार नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना आश्वासन दिलं. आमच्या लाडक्या बहिणींना दिवाळीची भाऊबीज आहे ती सातत्याने मिळत राहील हा विश्वास देतो असं देवेंद्र फडणवीस या ठिकाणी म्हणाले. आमच्या शेतकऱ्यांना वीज सवलत आम्ही दिलेली आहे. विजेचं बिल जे माफ केलेलं आहे, 5 वर्ष आमच्या शेतकऱ्यांना विजेचं बिल कुठल्याही बिल भरावं लागणार नाही, हे पुन्हा एकदा सांगतो असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. 5 वर्षांनी तुम्ही आमचं कॉन्ट्रॅक्ट तुम्ही रिन्यू केलं तर अजून 5 वर्ष तुम्हाला सवलत देऊ असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हणाले. आता तरी 5 वर्षापर्यंतची वीज सवलत ठेवलेली आहे. सौरऊर्जाकरण करतोय, त्यानंतर 2026च्या डिसेंबरमध्ये काम पूर्ण झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसा 12 तास वीज आणि मोफत वीज दिल्याशिवाय राहणार नाही असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आमच्या उपसा सिंचन योजना सोलारची वीज मिळाल्यानंतर सातत्याने बिल भरणं नाही म्हणून जे संकट येत त्या उपसा सिंचन योजनांना देखील संकटातून बाहेर काढण्याचं काम राज्य सरकार म्हणून आम्ही सरकार करत आहोत असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आता नेमकं याबाबत तुम्हाला काय वाटतं? लाडकी बहीण योजना ही कधीच बंद होणार नाही असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी केलं. नेमकं तुम्हाला याबाबत काय वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा. योजनेसाठी पात्र ठरलात का मला नक्की कमेंट करून सांगा. तुमचं योजनेमध्ये नाव आहे की डिलीट झालं मला ते देखील नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. शेतकऱ्यांसाठी पण ही बातमी महत्त्वाची आहे, त्यामुळे शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आपल्या व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कुणी जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुणी जाऊ नका, कारण की आपल्या चॅनलवर महत्त्वाचे व्हिडिओ latestupdate येत असतात, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.